नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठे अपडेट समोर येत आहे. माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर पोलीस आयुक्त परमबीर सिंह यांनी शंभर कोटींच्या वसुलीचे आरोप केले. या प्रकरणात चौकशी करणाऱ्या न्यायमूर्ती चांदीवाल यांनी आपल्या अहवालात आपण देशमुखांना क्लीन चिट दिली नाही असं म्हटलंय. न्यायमूर्ती चांदीवाल यांनी काय म्हटले? मी क्लीन चिट दिली नाही, परमबीर सिंह यांनी केसमधून माघार घेतली, त्यावर मी टीकाही केली. सिंचन वाजेवाल दोन राजकीय व्यक्तिमत्वाचे नाव घेतले होते. अजित पवार आणि शरद पवार यांचे नाव वाजेंनी घेतले, मात्र ती नावे रेकॉर्डवर मी घेणार नाही असे वाजेंनी सांगितले. तर मित्रांनो, याविषयी कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला याच चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.